आता तिथं तुम्ही पोस्टवर असता, सुट्टी तर सारखी भेटणार नाही. म्हणजे सण असतात ते तुम्ही सण तिथे साजरे करता का?
A to Z.
बर.
A to Z सण साजरे केले जातात सगळ्या समाज, सगळ्या म्हणजे सगळ्या बांधवांचे.
हम्म.
त्यात असं बघितलं हां, जात मगाशीच मी म्हणालो की हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेशभूषा चाहे अनेक.
जात धर्म सगळ्यांचेच केले जाते.
आपल्याला धर्माशी जातीची काही घेणं देणं नाही, आपल्याला सगळ्यांच्या सणात मिक्स व्हायचं आहे. आता सगळ्यांचे पदार्थ जे सुट्टीला सगळ्यांचे पदार्थ खायला भेटतात सगळ्या राज्याचे. कोई कहा का है तो कोई कहा का है, कोई पंजाब का है तो कोण UPचा आहे, कोण तिकडचे मिठाई.
बर. बर. कश बरोबर आहे.
हां,
कशा पद्धतीने मग सण साजरे करता तुम्ही?
सर्वजण येऊन मिळून मिसळून एकत्र येऊन एकदम आनंदात. म्हणतात ना की अगर कश्मीर में सर्दी ना होती तो राजस्थान में गर्मी भी ना होती, हम भी त्योहार मनाते अगर हमारे जिस्म पे ये वर्दी ना होती. म्हणजे अंगावर जर आपले कापड नसतं तर आपण सुद्धा म्हणतात गावाकडे असायचं मी सण साजरे केले. पण आम्ही गावाकडचे सण जरी साजरे नाही केले तिथले तर करतो ना.
बर.
आणि इथं एक सण साजरा करत असेल तर तिथं 10 करतो.
बर.
ही खुशी आहे. आणि सगळ्या समाज सगळं बघायला भेटतं, सगळ्या प्रकारचे सण साजरे करता येतात.